स्वर्गीय सौ. सविता हरिश्चंद्र सुडे, स्वाधार केंद्राच्या दिव्यांगांची आई. स्वर्गीय सविता सुडे यांनी आपलं संपूर्ण आयुष्य अंध अपंग, कष्टकरी, वंचित आणि उपेक्षित समाजाच्या सक्षमीकरणासाठी समर्पित केलं. 1984 साली हरिश्चंद्र सुडे यांच्या समवेत कोणतंही आर्थिक किंवा शासकीय पाठबळ नसताना स्मशानभूमीतील झोपडीतून त्यांनी अंध अपंगांच्या संपूर्ण पुनर्वसनाची संकल्पना प्रत्यक्षात आणली. स्वाधार केंद्राच्या माध्यमातून निवास, प्रशिक्षण, स्वयंरोजगार, सामाजिक पुनर्वसन आणि आत्मसन्मानाचं जीवन त्यांनी शेकडो अंध अपंग युवक युवतींना दिलं आणि 32 अंधांचे संसार उभे केले. त्याचबरोबर ग्रामीण महिलांचे सक्षमीकरण, बालवाडी, अनौपचारिक शिक्षण, बचत गट चळवळ, भूमिहीन शेतमजुरांचे संघटन आणि किल्लारी भूकंपातील मदतकार्य अशा अनेक सामाजिक उपक्रमांना त्यांनी दिशा दिली. 25 जानेवारी 2015 रोजी त्यांचे निधन झाले. त्यांच्या स्मृती जपण्यासाठी सुरू करण्यात आलेला स्वर्गीय सौ. सविता हरिश्चंद्र सुडे स्मृती पुरस्कार दिव्यांग, वंचित आणि उपेक्षितांच्या आयुष्यात परिवर्तन घडवणाऱ्या कार्याला सन्मान देतो. यावर्षी हा पुरस्कार Grameen Shramik Pratishthan यांच्यामार्फत दिव्यांग महिलांच्या स्वावलंबनासाठी उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मीनाक्षीताई राजाराम निकम यांना प्रदान करण्यात येत आहे. वयाच्या दुसऱ्या वर्षी पोलिओमुळे अपंगत्व आलं असतानाही त्यांनी हार न मानता हातचलित शिलाई मशीनपासून आपल्या कार्याची सुरुवात केली. आज त्यांच्या प्रयत्नांतून 25,000 स्क्वेअर फूट वस्त्रनिर्मिती कारखाना उभा राहिला असून राज क्लासेस आणि स्वयंदीप प्रकल्पाच्या माध्यमातून 2000हून अधिक दिव्यांग महिलांना कौशल्य प्रशिक्षण, कायमस्वरूपी रोजगार, आर्थिक स्वातंत्र्य आणि आत्मसन्मानाचं जीवन मिळालं आहे. दया नको, संधी द्या हा स्व. सविता सुडे यांचा विचार आज मीनाक्षी निकम यांच्या कार्यातून जिवंत आहे. म्हणूनच हा पुरस्कार केवळ सन्मान नसून एका विचाराची पुढची वाटचाल आहे.